नमस्कार. काय चाललंय मग? लग्नसराई चालू झालेली आहे. बस स्टँडला बसलेली आहे. एवढी गर्दी गाड्याला की सांगूच नका. सगळ्याचे लग्नाची टाईम झालेली, लग्नाला निघालेले आहे सगळेजण आणि एवढी गर्दी पहा इकडं पब्लिक किती, 2-4 गाड्या गेल्या पण भरू भरूच चालल्या आता. सगळेजण लग्नासाठी आलेले आहे. सगळ्याला वाटतं की आपण लवकर पोहोचावं, लवकर जावं, म्हणून सगळेजण धावपळीत आहेत. आणि बसला तर गर्दी सांगूच नका. आमचं हाफ तिकीट महिलांचं महामंडळाला झाली गर्दी. आता हाफ तिकिटामुळं महिला प्रायव्हेट गाड्यांनी जायलाच तयार नाहीत. वाट पाहिन पण बसनंच जाईल म्हणतात. आणि खरंच आहे, 50%च भाडं लागत आहे लालपरीने. आणि खरंच खूप चांगली सुविधा झालेली आहे. जिथं 500 लागायचे तिथं 250च लागत आहे तिकीट. त्यामुळं महिलांचे पैसे पण बचत होत आहेत. त्यामुळं महिला काय करतात माहीत आहे का? प्रत्येक घरातून महिलाच घराबाहेर पडून महिलाच कार्यप्रसंगाला निघत आहेत. महिलांना केलंय ना फ्री तिकीट, त्यामुळं पहा हे बघा बस स्टँडमध्ये एवढी गर्दी आहे ना की जिकडं तिकडं पब्लिक मावतच नाही आहे. आणि सगळेजण लग्नाला, प्रत्येकाला मूळ पत्रिका आली. मूळ पत्रिका आली म्हणजे महिलांना तर बाहेर पडावंच लागतं, जावंच लागतं मूळ पत्रिका असल्यावर. आणि तसेच आम्हाला पण मूळ पत्रिका आल्यामुळं आम्ही पण लग्नाला जात आहोत. आणि खूप वेळ झालेली आहे, पण गाड्या सगळ्या पॅकच, गाड्यामध्ये गर्दीच आहे. त्यामुळं बसलो आम्ही बसस्टँडला वाट बघत. म्हणलं जेव्हा येईल गाडी तेव्हा जाता येईल, काय घाई आहे. 4 वाजतील 5 वाजतील पोहोचायला, पण गर्दीत कसं चढायचं, कसं उतरायचं? आणि गर्दीत चढल्यानंतर जागा बी भेटत नाही ना. त्यामुळं आम्ही 2 गाड्या सोडलेल्या आहेत. आता आणखीन वाट बघणं सुरू आहे. बघूया, येईल आता थोड्या वेळात गाडी येईल, असं चालू आहे. म्हणून आम्ही थांबलेली आहोत बसस्टँडला. काय सांगता, लग्नाच्या तारखा एका एका दिवशी 4-4 लग्न, कुठं जावं काय करावं लग्नाचं बी समजत नाही. सगळीकडे 4-4 मूळ पत्रिका आलेल्या आहेत. एकाच दिवशी लग्नात आमची धावपळ उठलेली आहे लग्नाला जाण्यासाठी. आणि पावसाचं वातावरण आहे बघा आता, एवढा मोठा जोरात इथं पाऊस पडलाय ना की वारा पाऊस होता. खरंच लग्न करणं म्हणजे लग्नवाल्याला बी खूप चिंता असते की वारं वावदान पाऊस, पाहुणे जमलेले असतात, पाहुण्यांची व्यवस्था करणं. आणि वातावरण आभाळाचं आहे. लग्नाच्या तारखा तर खूप आहेत, लगातार लग्नाच्या तारखा आहेत. आणि पाऊस, ऊन, वारा हा खूपच सुटला होता. पावसामुळं आम्ही 2 तास लेट झालेले आहोत. खूपच पाऊस पडला, खूप खूप पाऊस पडला इकडे विदर्भामध्ये. त्यामुळं आम्ही पाऊस पडल्यामुळं आम्ही निघालेले, थांबलोच. म्हणलं 2 तास थांबूया, पाऊस संपल्यानंतर जाता येईल. आणि हा असा पावसाचा बी वातावरण आहे आणि गर्दी पण.
म्हणून म्हणलं काय करता आता, थोडंसं थांबलेलं बरं. पण खरंच सगळ्यांनी सकाळी प्रवास करा बघा, लवकर घराच्या बाहेर पडून प्रवास केला तर गाडीलाही गर्दी राहत नाही. आम्हाला थोडा जेवण खावण करून निघायला वेळच झाला. वेळ झाल्यामुळं पुढं पण वेळ वेळ वेळच होत आहे. पण म्हणलं जेवण खावण करून घराच्या बाहेर पडूया आणि म्हणून आम्ही जेवण खावण करून घराच्या बाहेर पडलो. असं घरातून निघायचं म्हणलं की एवढा मोठा पाऊस आला ना, मग पाऊस आल्यामुळं आम्ही पावसात थांबलो आम्ही. आणि आता इथे बसस्टँडला पण खूप वेळ चाललेला आहे. आता जाऊ द्या म्हणलं, किती किती का वाजेनात घरी पोहोचायचंच आहे, लगन घरी जायचंच आहे. एक 5 वाजतील, 6 वाजतील, पोहोचूया. आता आलेले आहो आम्ही जवळजवळ, तरी पण 1-1.5 तासामध्ये आम्ही पोहोचून जाऊ लगन घरी. पण खरंच लग्नाला जाणं आणि ऊनाचं वातावरण होतं, पण आज हे पहा बरं, असं थंड वातावरण आहे. पाऊस पडल्यामुळं वातावरण असं कसं आभाळाचं वातावरण आहे, त्यामुळं ऊन पण लागत नाही आहे. आणि ऊन लागत नसल्यामुळं काही त्रास तेवढा उन्हाचा होत नाही. फक्त गर्दीचाच खूप त्रास होत आहे, गर्दीच खूप आहे आणि त्या गर्दीमुळंच थोडं जाग्याचा प्रॉब्लेम होत आहे. त्यामुळं आता काय करणार, सगळ्याला मूळ पत्रिका आल्या, सगळ्याला लग्नाला जावंच वाटतं आणि सगळेच जाणारच ना. आग्रहानं आपल्याला निमंत्रण आलेलं असते. आपण जाणं, आपण त्यांच्या घरी गेलो तरच ते पण आपल्या घरी येतात. त्यामुळं सगळेजण लग्नाला तर यावंच लागते एकमेकाच्या घरी. त्यामुळं आम्ही पण चाललेली आहोत लग्नाला. बघूया 1-2 तासामध्ये आम्ही पोहोचू लग्न घरी. नमस्कार.